आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वसामान्य माणूस महागाईने होरपळून गेला आहे, इतका की त्याला त्याच्या आरोग्याकडे लक्ष द्यायलाही वेळ मिळत नाही. अनेक जण पैसे नाहीत म्हणून आपल्या अनेक आजारांकडे दुर्लक्ष करीत आहेत. केस पेपर, तपासण्या, उपचार इत्यादी खर्चासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. अशा वेळी Sangli जिल्हा शल्यचिकित्सक श्री विक्रमसिंह कदम यांनी अतिशय उपयुक्त माहिती देऊन सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. Vita येथील ग्रामीण रुग्णालयात दिनांक एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत सर्व रोगनिदान, उपचार व शस्त्रक्रिया तसेच दंतरोग उपचार शिबिर व आरोग्य प्रदर्शन आयोजित केले आहे. त्यामध्ये दिनांक एक रोजी प्राथमिक रुग्ण तपासणी व ग्रामीण रुग्णालय Vita येथे करता येण्यासारख्या शस्त्रक्रिया होतील. तसेच दंत उपचार करण्याकरता पात्र लाभार्थ्यांची पुनर्तपासणी होईल. दिनांक दोन फेब्रुवारी व तीन फेब्रुवारी रोजी संबंधित रुग्णांवर शस्त्रक्रिया व दंत उपचार करण्यात येतील. तसेच दिनांक चार फेब्रुवारीला शस्त्रक्रिया केलेल्यांचा पाठपुरावा करण्यात येईल. या सर्व शस्त्रक्रिया व उपचार हे मोफत होतीलच, पण पात्र शस्त्रक्रिया या महात्मा फुले तसेच जन आरोग्य योजनेअंतर्गत मान्यताप्राप्त रुग्णालय miraj येथे करण्यात येतील असे सांगितले. अनेक जण जे आजार अंगावर काढत आहेत अशांनी या शिबिराचा लाभ घेऊन तंदुरुस्त व्हावे असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक श्री विक्रमसिंह कदम यांनी केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.